आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
रुरल एक्सप्रेसच्या दुसऱ्या विशेषांकाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. गंगाखेड विधानसभेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते रुरल एक्सप्रेसचे विमोचन करण्यात आले आहे. तसेच यावेळी मान्यवरांनी पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आली आहे. यावेळी पालम तालुका प्रभारी माधवराव गायकवाड, राष्ट्रीय समाज पक्षाचे विधानसभा अध्यक्ष पांडुरंग होळगे, आमदार गुट्टेकाका मित्रमंडळाचे युवा तालुका अध्यक्ष भगवानराव शिरसकर, ज्येष्ठ नेते शिवराम पैके, युवा नेते गौस खुरेशी, राहुल शिंदे, संपादक प्रसाद पोळ आदींची यावेळी उपस्थिती होती. रुरल एक्सप्रेसच्या दुसऱ्या वर्धापन मोठ्या थाटामाटात व धूमधडाक्यात हॉटेल शुक्लेश्वर फंक्शन हॉल, लोहा पालम रोड येथे घेण्यात आला होता. वृत्तपत्राचे नाव रुरल एक्सप्रेस असल्याने वृत्तपत्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शेतकरी, विद्यार्थी, कामगार व गरजू व्यक्तींची मदत व त्यांना न्याय देण्याचे काम या वृत्तपत्राच्या माध्यमातून झाली पाहिजे, असे प्रतिपादन यावेळी आमदार गुट्टे यांनी बोलताना व्यक्त केले. त्यांनी दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छाही दिल्या आहेत.
रुरल एक्सप्रेस याचा दुसरा वर्धापन दिन आज साजरा होत आहे. त्या निमित्ताने मी या एक्सप्रेसचे संपादक प्रसाद सखाहरी पौळ यांना, यांच्या परिवाराला मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि हा रुरल एक्सप्रेस असल्यामुळे रुरल एक्सप्रेस असल्यामुळे रुरलमध्ये जास्त, ग्रामीणमध्ये जास्त प्रमाणात काम करावं आणि जनतेला, शेतकऱ्यांना, तरुणांना न्याय मिळवून द्यावा, अशी या निमित्तानं, वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्याला सूचना देतो, शुभेच्छा देतो. आणि आपण असंच भरभराटीनं आपला पेपर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जावो, या अशा एक प्रमाणात शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.